उत्पादक ते ग्राहक थेट विक्री या संकल्पनेअंतर्गत कृषी पणन मंडळाच्या वतीनं कोल्हापुरात आंबा महोत्सव भरवण्यात आलाय. राजारामपुरीतील भारत हाऊसिंग सोसायटीच्या हॉलमध्ये मान्यवरांच्या उपस्थितीत आंबा महोत्सवाला सुरुवात झाली. नैसर्गिकरित्या पिकवलेला रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर आणि रायगड जिल्ह्यातील आंबा या महोत्सवात योग्य दरात मिळतोय. शिवाय महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यात आढळणाऱ्या 47 जातींच्या आंब्यांचं प्रदर्शन या ठिकाणी भरवण्यात आलंय. 1.5 किलो वजनाचा वनराज आंबा या महोत्सवाचं आकर्षण ठरलाय. महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाच्या पुढाकारातून कोल्हापुरात आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. राजारामपुरी 8व्या गल्लीतील भारत हाऊसिंग सोसायटी सभागृहात हा महोत्सव होतोय. विभागीय सहनिबंधक अरुण काकडे यांच्या हस्ते महोत्सवाचं उद्घाटन झालं. यावेळी जिल्हा उपनिबंधक निळकंठ करे, पणन मंडळाचे उपसरव्यवस्थापक डॉक्टर सुभाष घुले, लीड बँकेचे व्यवस्थापक गणेश गोडसे, महिला आर्थिक विकास महामंडळाचे व्यवस्थापक सचिन कांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. आंबा बागायतदार ते ग्राहक अशी थेट विक्री व्यवस्था असणारा हा महोत्सव 19 ते 23 मे या कालावधीत सुरू राहणार आहे. या ठिकाणी प्रति डझन 300 ते 700 रुपये प्रमाणे आंबे मिळतात. रत्नागिरी, रायगड आणि देवगड हापूस तसंच सोलापूरचे केशर आंबे इथं उपलब्ध आहेत. शिवाय महाराष्ट्रातील विविध जातींच्या आंब्यांचा आस्वाद घेण्याची संधी या निमित्तानं चालून आली आहे. नैसर्गिकरित्या पिकवलेला ओरिजिनल हापूस आंबा अगदी माफक दरात मिळत असल्यानं आंबा महोत्सवाला पहिल्याच दिवशी चांगला प्रतिसाद मिळाला. आंबे खरेदी करण्यासाठी दिवसभर गर्दी होती. आंबा महोत्सवाच्या निमित्तानं अस्सल हापूसची चव चाखण्याची संधी मिळाली आहे. करवीरवासियांनी या संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन पणन मंडळाचे उपसरव्यवस्थापक सुभाष घुले यांनी केलंय.
आता आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यामागचा जो उद्देश आहे तो शेतकऱ्यांना वाजवी दर मिळावा आणि ग्राहकांना चांगल्या प्रतीचा आंबा म्हणजे उपलब्ध व्हावा, त्यामध्ये भौगोलिक मानांकन प्राप्त जो आंबा आहे तो शेतकऱ्यांचा ग्राहकापर्यंत पोहोचला पाहिजे, हा एक त्यामागचा उद्देश आहे. जवळजवळ 47 प्रकारच्या आंब्याच्या जाती या ठिकाणी आपण डिस्प्ले केलेल्या आहेत, जेणेकरून ग्राहकांना ते आंब्याची पूर्ण जाती माहिती व्हाव्यात, हा त्यामागचा उद्देश आहे. त्याचप्रमाणे जर आपण पाहिलं तर रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे, सोलापूर आहे आणि काही मराठवाड्यातली शेतकरीसुद्धा या आंबा महोत्सवात सहभागी झालेले आहेत, जेणेकरून केशर असेल, हापूस, रत्नागिरी हापूस असेल, देवगड हापूस असेल किंवा पायरी हा जो आंबा आहे हा ग्राहकांना चांगल्या पद्धतीने उपलब्ध व्हावा आणि उत्तम प्रतीचा आंबा हा ग्राहकापर्यंत पोहोचावा.
महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यात आढळणाऱ्या 47 जातींच्या आंब्यांचं प्रदर्शन या ठिकाणी मांडण्यात आलंय.
दूधपेढा, बिटका, करुठा कोलंबन, बैगनपल्ली, पंचदरा कलशा, हिमायुद्दीन, राजुमन, वादगंगा, रत्ना, कोकण रुची, करुकम, काळा करेल, चेरुका रासम, ब्लॅक कोलम, काळा गंडरस, आमलेट, पुदिहार पदेरी, माणकूर, जहांगीर, नाजूक पसंत, कोंडूर गोवा, केसर, माया, कुलास, याकुती, वनराज, पेढरबाम, बंगाली पायरी, नीलम, मोहनभोग या जातींच्या आंब्यांचा प्रदर्शनात समावेश आहे.